नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा किंवा कटोरी ब्लाऊज शिवण्याची पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कटोरी ब्लाऊजमध्ये बघा, सर्वात मेन म्हणजे फ्रंट पार्ट कसा शिवायचा, फ्रंट पार्टमध्ये कटोरी कशी जोडायची आणि योकपट्टी फिनिशिंगमध्ये कशा पद्धतीने जोडायची, त्याचबरोबर हुक आणि आयपट्टी कशा पद्धतीने जोडायची, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून तो पाहिल्यानंतर तुम्ही परफेक्ट असं कटोरी ब्लाऊज शिवायला शिकणार आहात. आणि या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवला तर परफेक्ट असं फिनिशिंग ब्लाऊजला येतं. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्ही पाहू शकता, सर्वात आधी इथे आपण अस्तर जोडून घेतलेलं आहे. सर्व तयारी आपण आधीच करून घेतलेली आहे, त्यामुळे आपला कटोरी ब्लाऊज शिवायला अजिबात वेळ लागणार नाही. बघा, अशा पद्धतीचं जर अस्तर तुम्ही आधीच जोडून घेतलं तर तुम्हालाही कटोरी ब्लाऊज शिवायला वेळ लागणार नाही. या पद्धतीचा माझा बघा अस्तर जोडण्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर चला आपण सुरू करूयात. बघा, तर हे आहे, हा आहे आपला बघा कटोरीचा साईड पार्ट आहे आणि ही आहे आपली कटोरी. तर बघा, कटोरी कशा पद्धतीने जोडायची आहे. तर बघा, ह्या फ्रंट हा जो साईड पार्ट आहे त्याची सरळ बाजू घ्यायची आहे आणि ही जी काही आपली कटोरी आहे बघा त्याची उलटी बाजू घ्यायची आहे. बघा, तर सर्वात आधी आपण काय करत असतो बघा, इथे मी मार्किंग पण करून घेतलेलं आहे आणि मार्किंग करण्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही तिथे जाऊन नक्की पहा. अशा पद्धतीने जर तुम्ही तयारी करून ठेवली तर ब्लाऊज शिवायला अजिबात वेळ लागत नाही. माझी सर्व तयारी अशा पद्धतीनेच असते. मी सर्व माझे ब्लाऊज शिवण्याची पद्धत म्हणजे अस्तर जोडणे किंवा मार्किंग वगैरे करून घेणे, सर्व गोष्टी मी मशीनवर बसण्याआधीच सर्व तयारी करून घेते, त्यामुळे ब्लाऊज शिवायला अजिबात वेळ लागत नाही. तर हा पण व्हिडिओ आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर बघा, ही मार्किंग करून केल्यामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा टेप, चॉक वगैरे काही हातात घ्यावं लागत नाही. फक्त आपल्याला शिलाई मशीन इथे चालवायची आहे, जशी आहे तशी मार्किंग केली त्या भागावर सर्वात आधी आपण टक्स देऊन घेणार आहोत. बघा, तर तुम्ही पाहू शकता इथे आपला आपण टक्स देऊन घेतलेला आहे आणि टक्स टक्सचा हा भाग आहे एक्स्ट्राचा, तो तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करू शकता किंवा तुम्ही या पद्धतीने कट करू शकता, परंतु मी अशा पद्धतीनेच फोल्ड करून घेत असते. तर बघा, आता इथे आहे आपली कटोरी अशा पद्धतीने दिसते. बघा, टक्स घेतल्यानंतर.
तर बघा आता हा साईड पार्ट आहे आणि त्याची सरळ बाजू घ्यायची आहे. आणि बघा आता ही कटोरीची उलटी बाजू आहे आणि कटोरी जोडताना नेहमी वरच्या साईडने जोडायची, जेणेकरून जर का कटोरी खाली कमी जास्त झाली ते आपण खालच्या साईडने कट करू शकतो. परंतु जर उलट्या बाजूने काही काहीची पद्धत बघा उलट्या साईडने कटोरी जोडतात तशी न जोडता तुम्ही या पद्धतीने जोडा. ही पद्धत अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीने अजी कमी जास्त कपडा झाला तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. परंतु जर उलट्या साईडने तुम्ही कटोरी जोडली तर गळ्याच्या साईडला कमी जास्त झालं तर तुमचा गळा कमी किंवा तो जास्तसुद्धा होऊ शकतो, त्यामुळे शोल्डर आपलं उतरू शकतं. तर ही पद्धत तुम्ही फॉलो करा. बघा वरच्या साईडने कटोरी जोडताना पण बघा कटोरीचं थोडंसं टोक बाहेर काढायचं आहे. बघा पाव इंच टोक बाहेर काढून नंतर आपण जिथे आपलं मार्किंग आहे त्यावरून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी फिनिशिंगमध्ये वरचं वरच्या बाजूला पण कटोरी जोडली गेलेली आहे बघा, आणि खाली पण कटोरी अगदी व्यवस्थित जोडली गेलेली आहे. इथे बघा काही वेळेस आपली जास्त येते, इथे माझं अगदी थोडंसं किंचितसं जास्त आलेलं आहे, तर ते आपण एक एक्स्ट्राचं असं कट करून घ्यायचं आहे. याबरोबर असं कटिंग करून घ्यायचं आहे. कधी कधी जास्त येऊ शकतं, अर्धा इंच जरी जास्त आलं तरी तुम्ही ते असं लाईनीमध्ये सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपला बघा हा पार्ट आपण तयार केलेला आहे. दुसरा पार्ट पण तुम्ही या पद्धतीनेच तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण हे दोन्ही पार्ट व्यवस्थित कटोरी दोन्ही जोडून घेतलेली आहे. आता आपण योगपट्टी कशा पद्धतीने जोडणार आहे ते बघायचे आहे बघा. तर बघा इथे योगपट्टी आपण दोन योगपट्ट्या आपण इथे घेतलेल्या आहे बघा दोन्ही साईडसाठी. बघा ब्लाऊज पीसची सरळ बाजू आणि योगपट्टी अशी उलटी ठेवायची आहे आणि मार्किंग केली आहे. बघा खालच्या साईडने फक्त आपण योगपट्टी जोडून घेणार आहोत. तर बघा दोन्ही योगपट्टी आपण अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहे. आता बघा आता अशा पद्धतीने अस्तरच्या बाजूने आपण अशी एक टीप देऊन घ्यायची आहे फोल्ड करण्यासाठी.
तर बघा अशी दाबटीप देऊन घेतल्यामुळे आपलं अस्तर फोल्ड होण्यास अगदी व्यवस्थित असं फोल्ड हो होतं बघा. आता आपण हे एक्स्ट्राचं कापड आहे ते असं कटिंग करून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडने आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा. तर बघा अशा पद्धतीने आपण क्रॉ योगपट्टी तयार करून घेतलेली आहे बघा. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि जिथे आपल्याला शिलाई मारायची आहे बघा तिथे आपण मार्किंग करून घेऊया. तर बघा आता आपण योगपट्टी कशा पद्धतीने जोडणार आहोत ते बघूयात बघा. तर बघा आपण एक पार्ट घेतलेला आहे एका साईडचा. तर सर्वात आधी बघा आपण आपली योगपट्टी बरोबर आहे की नाही बघा. अशा पद्धतीनं हीच म्हणजे या साईडची योगपट्टी आहे का ती या पद्धतीने चेक करून घ्यायची आहे बघा. तर बरोबर आहे. तर हा पार्ट असा ठेवायचा आहे बघा. हा हा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे बघा. आणि ही क्रॉसपट्टी बघा अशा पद्धतीने या बाजूने सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. मार्किंग करून आपण उलट्या बाजूने घेतलेली आहे बघा. तर बघा ही कटोरीचा हुक आणि आयपट्टीची बाजू आहे या पद्धतीने अशी घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा थोडंसं टोक बाहेर काढायचं आहे जेणेकरून आपली हुक आणि आयपट्टी सरळ येईल. अशा पद्धतीने ही आपण अंडरग्राऊंड योगपट्टी जोडणार आहोत. त्यामुळे खूप छान असं ब्लाऊजला फिनिशिंग येतं. धागे वगैरे निघत नाहीत. खूप सारे ब्लाऊज असतात की त्यांचे धागे वगैरे निघतात. या पद्धतीने तुम्ही जर जोडली तर अगदी फिनिशिंग खूप छान ब्लाऊजला येतं. तर बघा अशी ही पद्धत नक्की ट्राय करा. तर आता आपण शिलाई मारून घेऊयात एका साईडने बघा इथे.
तर बघा आता हा असा पार्ट जोडून झालेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आता बघा काय करायचं आहे, तर ही वरची शोल्डरची साईड आहे बघा, शोल्डरच्या साईडने बघा हा भाग असा फोल्ड करत करत आपण आतल्या साईडला घ्यायचा आहे बघा. फोल्ड करून करत बघा इथे आपण जिथे आता जोडलेला आहे तो भाग आणि हा अस्तरचा भाग अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि अस्तर आणि दोन्ही आता पार्ट आपण ज्याचा आतला कापड ते शिलाईमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची आहे बघा ते. आणि अशा पद्धतीने आपण आधी शिलाई मारली त्यावरच आपण आता अस्तर अस्तरचं कापड धरून या पद्धतीने बघा पाहू शकता बघा असं आहे. आणि अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे बघा. आता आपण इथे शिलाई मारून घेऊ. तर बघा आता अशा पद्धतीने आपला तयार झालेला आहे. तर बघा आता हे आतलं कापड आपण असं ओपन करून बाहेर काढायचं आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने योगपट्टी आपली जोडली गेलेली आहे बघा. आतल्या साईडने खूप फिनिशिंगमध्ये तुम्ही पाहू शकता, कुठेही धागे दोरे वगैरे दिसत नाही. अशा पद्धतीने अंडरग्राऊंड योगपट्टी नक्कीच जोडायला शिका, जेणेकरून परफेक्ट असं ब्लाऊजला फिनिशिंग येतं. तुम्ही पाहू शकता. आणि इथे थोडं जर क्रॉस झालं असेल तर ही आपली हुक आणि आयपट्टी सरळ करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित आपलं योगपट्टी जोडली गेली आहे. दुसऱ्या साईडची या पद्धतीनेच योगपट्टी जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपला फ्रंट पार्ट बघा आपण तयार करून घेतलेला आहे. आणि दोन्ही पण फ्रंट पार्ट बघा आता हुक आणि आयपट्टी बरोबर आहे की नाही ते पण आपण अशा पद्धतीने चेक करून घ्यायची आहे. जर सारखी नसेल तर आपण वरच्या साईडने थोडंसं एक्स्ट्रा जर असेल तर ते थोडंसं कटिंग करून घ्यायचं आहे आणि बरोबर असेल तर ठीक आहे. थोडं जर येथे माझा एक्स्ट्रा आहे ते बरोबर अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपण तर सर्वात आधी आपण ब्लाऊजला काचपटा काचपट पट्टी लावून घेणार आहोत. तर काचपट्टीसाठी बघा तीन इंचाची ही पट्टी घेतलेली आहे आणि ही अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी अशी पाव इंच ती फोल्ड करायची आहे आणि अशी ही दुमडून आपण आता जोडून घेणार आहोत. तर बघा ब्लाऊजची ही सरळ बाजू आहे आणि सरळ बाजूने बघा खालच्या साईडने आपण जोडताना पट्टी जोडायची आहे. तर ही अशा पद्धतीने ठेवायची आहे बघा सरळ बाजूवर आणि पाव इंच शिलाई देऊन आपण ही पट्टी जोडून घ्यायची आहे.
तर काच बटन पट्टी काच बटन काच पट्टी ही नेहमी ब्लाऊजच्या डाव्या साईडची असते आणि हुक पट्टी अस हुक आणि पट्टी ती उजव्या साईडची असते बघा. म्हणजे बटन उजव्या साईडला लावायचे आणि काच डाव्या साईडला लावायचे आहे. तर बघा आता ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून यावर एक डाब टीप देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आता ही पट्टी अशा पद्धतीने खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर इथे आपण आता या कॉर्नरवरून शिलाई मारून घ्यायची आहे बघा. इथे या कॉर्नरवरून शिलाई मारून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता एका साईडचा आपला काचपट्टीचा साईडचा हा पार्ट आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण बटन पट्टी कशी जोडायची बघा, एकदम फिनिशिंगमध्ये बघा आपली ही पट्टी काचपट्टी आपण तयार केलेली आहे. तर आता आपण बटन पट्टी जोडून घेऊयात बघा. तर बघा बटन पट्टीसाठी बघा इथे मी दोन ह्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत, कमी असल्यामुळे मी दोन पट्ट्या इथे जोडून घेतलेल्या आहेत. तर बघा त्या पण किती इंचाच्या आहेत, तीन इंचाच्या आहेत. आता बघा ही पण पट्टी अशा पद्धतीने पाव इंच फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. ही सरळ बाजू घ्यायची आहे आपल्या ब्लाऊजची आणि बघा ही पट्टी आहे उलटी घ्यायची आहे आणि खालच्या साईडने बघा पाव इंच अशी शिलाई देऊन बघा ही या पद्धतीने ठेवायची आहे, उलटी ठेवायची आहे आणि पाव इंच शिलाई देऊन जोडून घ्यायची आहे बघा. तर अशा पद्धतीने बघा ही आपण जोडून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने एकदा फोल्ड केलेली आहे आणि पुन्हा अशी डबल फोल्ड करून आपण सरळ बाजूकडून त्यावर शिलाई मारून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे.
तर तुम्ही पाहू शकता कॉर्नरवरून आपण एक शिलाई दिलेली आहे आणि एक सेंटरमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये बटन लावायला आपल्याला खूप व्यवस्थित बघा अशा पद्धतीने ही आपली बटन पट्टी आपण तयार करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं कापड अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता बघा इथेही आपले. तर आता आपण दोन्ही पट्ट्या चेक करून बघायच्या आहेत बघा, बरोबर आहेत की नाही. कमी जास्त असेल तर पुन्हा आपण त्या सारख्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे दोन्ही पण आपल्या सारख्याच आहेत, व्यवस्थित आहेत. फ्रंट पार्ट अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेला आहे बघा. आता आपण बॅक पार्ट कसा तयार करायचा बघा. फ्रंट पार्ट आपला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये इथे तयार झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट तयार करून घेणार आहोत. तर बघा बॅक पार्ट तयार करण्यासाठी सर्व माझी तयारी आधी आहे, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. मार्किंग वगैरे आहे, टक्स फक्त टक्स आपण शिवून घ्यायचे आहेत बघा. टक्स आपण शिवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने टक्स शिवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा दोन्ही आपले टक्स आपण शिवून घेतलेले आहेत. आता आपण पट्टी जोडून घेणार आहोत बघा. पट्टी जोडण्यासाठी बघा इथे मी दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, त्या कमी पडतील म्हणून आपण एकमेकांना त्या जोडून घ्यायच्या आहेत. तर बघा आता ही पट्टी आपण इथे जोडून घेतलेली आहे आणि आता अशा पद्धतीने बघा ही कॉर्नरची पट्टी आहे, त्यामुळे इथे मला डबल फोल्ड करायची काहीच गरज नाही. ज्यावेळेस आपण आपण म्हणजे इथे धागे वगैरे निघत नाही, त्यामुळे आपण त्या साईडची पट्टी काही काढली आली आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या साईडने फोल्ड करावा लागणार नाही. डायरेक्ट आपण फक्त अर्धा इंच खालच्या साईडने आपण बघा ही पट्टी अशी उलटी ठेवलेली आहे आणि आता अर्धा इंच शिलाई मारून आपण ती जोडून घ्यायची आहे. तर बघा आता ही अशा पद्धतीने जोडली आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड करून वरून अस्तर वस्त्र आपण एक दाब टीप देऊन घ्यायची आहे.
तर आता बघा अशा पद्धतीने आता उलटी बाजू करायची आहे. बघा हे जे टक्सच्या टक्स आहेत बघा दोन्हींचे पण आप दोन्हींचीही तो बाजू एकाच साईडला करायची आहे. एक तर तुम्ही या साईडला करा किंवा आतल्या साईडला आहे. माझी शिवण्याची पद्धत बघा, हे टक्स दोन्ही माझे आतल्या साईडला असे शिवताना आले पाहिजे, त्यामुळे परफेक्टच फिनिशिंग होतं. आता बघा ही पट्टी आता आपण अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे आणि यावर इथे बघा आपण याला हात शिलाई करणार आहोत, त्यामुळे इथे पाच नंबर म्हणजे मोठी शिलाई आपण त्यावर देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा इथे आपण बॅक पार्ट पण व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे. अगदी फिनिशिंगमध्ये तुम्ही पाहू शकता. खा कमरेची पट्टी पण आपण खूप फिनिशिंगमध्ये लावलेली आहे आणि व्यवस्थित असा बॅक पार्ट इथे आपण तयार करून घेतलेला आहे. याच्या भागामध्ये आपण फक्त फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एवढंच बघणार आहोत आणि बाकीचं श स्लीव्ज स्लीवचं शिव स्लीव्ज कशी जोडायची किंवा फिटिंग वगैरे सर्व आपण दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजच्या भागामध्ये आपण फक्त फ्रंट पार्ट एकदम फिनिशिंगमध्ये कसा शिवायचा मी तुम्ही दाखवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.